आमदार कपिल पाटील यांच्या नेतृत्वात समाजवादी गणराज्य पार्टीची स्थापना झाली आणि महाराष्ट्रातल्या जुन्या जाणत्या दमदार समाजवाद्यांना एकत्र येण्यासाठी एक मजबूत प्लॅटफॉर्म तयार झाल्याची परिस्थिती निर्माण झाली. राष्ट्र सेवा दलाची मूळ विचारसरणी, धर्मवादाला, जातीवादाला, वर्गवादाला विरोध ही मूलभूत विचारसरणी, त्याला विकास आणि प्रगतीच्या मार्गाने जाण्याची विचारधारा या पायावर उभा राहिलेला समाजवादी गणराज्य पार्टी हा पक्ष येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि आर एस एसच्या विभाजनवादी भूमिकेला तीव्र विरोध करण्यासाठी काम करील हे नक्की. आमदार कपिल पाटील यांनी नव्या पक्षाची मुंबईत पायाभरणी केली. समाजवादी गणराज्य पार्टी या नावानं हा पक्ष जन्माला घातला गेला. दोन हजार सहा सालापासून मुंबई शिक्षक मतदारसंघातून आमदार असलेले कपिल पाटील हेच या पक्षाचे संस्थापक आणि अध्यक्ष. खरं तर नितीश कुमार म्हणजे ज्यांना भारतभर पलटूराम सारख्या विशेषणांनी संबोधलं जातंय, अशा नितीश कुमार यांच्या जनता दल युनायटेड या प्युअर समाजवाद मांडणाऱ्या पक्षात कपिल पाटील राष्ट्रीय सचिव पदावर होते. जेव्हा नितीश कुमार साहेबांनी तत्व, विचार, ध्येय, धोरणं बासनात गुंडाळून मोदी शक्तीच्या दहशतीपुढे शरणागती पत्करली आणि पुन्हा एकदा समाजवादाची मान शर्मेनं खाली झुकवली, अशा कठीण परिस्थितीमध्ये महाराष्ट्रभरातल्या समाजवाद्यांची भरीव ताकद एकवटण्यासाठी आमदार कपिल पाटील यांनी जे पाऊल उचललं आहे ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. अनेकांना वाटत असेल की आता समाजवादी उरलेत कुठं, समाजवाद्यांची ताकद आहे काय? मित्रांनो, लक्षात घ्या, समाजवादी विचारसरणी इथल्या मातीत फार खोलवर रुजलेली आहे. आज समाजवादी शक्ती विखुरलेली असेल तरीही ही शक्ती दुर्लक्षित करण्यासारखी नाही हे नक्की.
नुकत्याच झालेल्या एका सर्वेमध्ये समाजवादी परिवाराची ताकद ही एकूण लोकसंख्येच्या सहा टक्केपेक्षा जास्त आहे. हीच ताकद एकवटण्यासाठी आमदार कपिल पाटील यांनी समाजवादी गणराज्य पार्टीची स्थापना केली आहे. या स्थापनेचा कार्यक्रम माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख उद्धवठाकरे यांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाला महाराष्ट्रभरातून अनेक जुने जाणते समाजवादी नेते, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने महिला, युवक, कष्टकरी, कामगार, वंचित आवर्जून उपस्थित होते. समाजवादी गणराज्य पार्टी हा इंडिया आघाडीचा घटक असणार व देशाला धोक्यात आणणाऱ्या B J P, R S S सारख्या पाखंडी लोकांना सत्तेतून दूर करण्यासाठी समाजवादी गणराज्य पार्टी काम करणार असा ठरावच या कार्यक्रमात करण्यात आला. विखुरलेली, विस्कटलेली, दमदार समाजवादी विचारांची जनता या निमित्ताने एकवटण्याची आशा निर्माण झाली आहे. कपिल पाटील यांच्यासारख्या सजग नेतृत्वात महाराष्ट्रातील समाजवाद्यांना पुन्हा एकदा उभारी मिळण्याची संधी निर्माण झाली आहे.